मांडी नाही घालायला.
मांडी घालायला होत नाही. मग पोहे नको तुला?
पाहिजे नसेल.
मग तू मोबाईल बाजूला काढ ना, मांडी नको घालू, मग राहू दे. हम्म.
असंच तो.
हां, मग मोबाईल बाजूला <laughs> मोबाईल बाजूला ठेव ना.
नाही, योगला बघायला पाहिजे.
आणि मग पोहे पोहे आवडले?
हा, वल्लीच होते. Thank you.
हो <laughs> बाळा, पुढं बघून खा, मिरच्या आहेत त्याच्यात. तर इथं मी स्वतःला दाखवत नाही आहे, तर मी मागचं वातावरण दाखवते की कसं झालेलं आहे. किती छान झाले ना. मला पावसाळ्याचं हे वातावरण खूप आवडतं. काढायचं असतं चप्पल पिलो.
असंच काढील ना मी.
असं उलट नाही बोलायचं मला. पार्किंग खाली होतं. नाहीच ऐक. काही लोकांना कितीही सांगितलं तरी ते ऐकत नाहीत. आपण आलोय मठात, खाली पार्किंग आहे आणि वरती मठा शेजारी पार गाडी आणली. हे घ्या, हे धरा, हे ठेवा पहिलं. तर आपण स्वामींच्या मठात आलोय. तर हा स्वामींचा मठ आहे इथं. कुठं आहे त्याचा ॲड्रेस मी नक्की देईन. तर मला नाही वाटलं ठीक किंवा मूड खराब जास्त असला की मी मठात येते, माझा मूड चांगला होता. तर मी माझ्या परीनं जितकं शक्य होईल तितकं अंशला धार्मिक बनवायचा पूर्ण प्रयत्न करते.
काय बोललं मम्मी?
काही नाही बोलले. तर त्याला हेही विचारायचे, म्हणजे धड एडिटिंग पण सरळ करून देत नाही पिल्लू. तर त्याचा पप्पा धार्मिक नाही आहे, तर कमीत कमी पिल्लू तरी धार्मिक असावं. आणि आज या मठामध्ये, ह्या केंद्रामध्ये ना लाईट नाही आहे, कालपासूनच लाईट नाही आहे. अंशच्या पप्पांना म्हणत होते आता तरी व्हिडिओ थांबवा, तर काय ऐकायला तयार नाहीत आता. तर आता कुणी कमेंट करू नका प्लीज की साडी घालून का नाही गेलीस. तर मला असं वाटतं की कपड्यांवरती काही नसतं, कसले कपडे घातलेत, आपलं मन किती साफ आहे ह्याच्यावरती सगळं असतं. आणि साडी घालून मला, साडी नेसून मला गाडीवरती बसता येत नाही, कारण असंही मला साडीची सवय नाही, त्यामुळं गाडीवर बसता येत नाही. मी टी शर्ट आणि जीन्स कधीतरीच घालते, जसं की मला पटकन जायचं असलं की, कारण पटकन होतं माझं आवरून. आणि मला कुर्ती आणि लेगिन्सच जास्त करून मी वापरत असते. पण आज असंही उशीर झाला होता मला. आणि मी अंशला शिकवत होते की क आरती, मी घरातनं निघले साडेपाचला, सहा वाजता इथं आरती सुरू होते. तर मी पिल्लूला शिकवत होते की कसं प्रदक्षिणा घालायच्या वगैरे, आणि तो मी सांगायची गरज पडत नाही त्याला, मी जसं करते ना तो तसं बघून करत असतो, त्यामुळं मजा वाटते त्याची एक. तर मग इथं बा बाहेरच्या बाजूला नाही तर पाय धुण्यासाठी पाण्याची टाकी आहे, इथे चप्पल काढू शकतो आपण स्टँडवर. मी स्टँडवरचे चप्पल बाजूला घेतले होते अंशला घालायला. आणि हा इथे आतमध्ये केंद्र आहे आणि खूप छान वातावरण आहे इथलं, म्हणजे नवीन आहे हे केंद्र, त्यामुळं हे अजून असं तुम्हाला दिसतंय कारण बांधायचं चाललंय ते बांधकाम. नंतर आता हे पुण्यातलं कुठलं ठिकाण आहे तुम्ही सगळ्यांनी मला नक्की सांगा. तर आम्ही एका फ्रेंडला भेटायला चाललो आहे, म्हणजे मला वाटतं एका महिन्यानंतर चाललो आहे. दोघांचा फ्रेंड आहे आणि म्हणून मग आम्ही भेटायला चाललो आहे. आणि मला असं वाटतं कधीतरी जाय जावं घरातनं बाहेर, कारण शक्यतो मी घरातनं अजिबात बाहेर नसते. कारण असंही मी ना खूप टेन्शनमध्ये होते, कारण माझं दोन महिन्याचं पेमेंटच झालं नाही, खूप टेन्शनमध्ये आले होते. म्हटलं चला जरा डोकं आपलं हलकं करून येऊया. आणि कोणीतरी असं असावं आपण आयुष्यात की जे आपल्याला कोणाला सांगता येत नाही, तर एक तरी कोणी असं ठेवावं की ज्याला आपण बिना टेन्शन घेता आपण जे आपल्याला वाटतं ते बोलू शकू, जे आपल्या बोलण्याचा चुकीचा अर्थ नाही काढणार, असं कोणीतरी आपल्या आयुष्यात असावं असं मला वाटतं. तिथून आल्यावर अंशसाठी छत्री घ्यायची होती. शाळेचा मेसेज अचानक आला की पोरांना छत्री प्रोजेक्टसाठी पाठवून द्या सोमवारी, म्हणून छत्री घ्यायला आले. माझ्या लहानपणी आम्ही ना पोत्याची छत्री वापरायचो, म्हणजे खोळ.
फुल
छोटी आहे मला.
कोणी
हा, थोडी छोटी आहे मम्मी, ही छोटीच आहे.
बरोबर आहे. या.
हा, मस्तच आहे मी अंदर. ही थोडी छोटीच आहे.
हाँ, हम लोग बीमार है ना, बेर बीमार पड़ी है.
आराम से स्कूलला जाणार.
कौन की दवाई कौन?
ही छत्री पाहिजे की मोठी, थोडीशी मोठी?
थोडीशी छोटीच पाहिजे खूप जादा.
बंद कर.
आठ
वरनं दाब, वरचं ओढ खाली.
आठ हजार ये भरती में बनी पार हॉस्पिटल की.
या पोरांच्या शाळा पण काय काय सांगतायत, फक्त प्रोजेक्टसाठी मला छत्री घ्यायला लावली या लोकांनी, फक्त प्रोजेक्टसाठी.
शिवाचं आहे.
इंग्रजी शाळांवर ते बॅन आणूया आपण.
कुठला पाहिजे? शिवा पाहिजे का मोटू पतलू?
आपलं दिवस भारी होतं मराठी शाळेत. पोत्याचं मी तर छत्री पोत्याची, पोतं नाही का त्याची खोळ बोलतात कराड भागला, ती वापरायची मी तर.
कुठला पाहिजे हा?
आणि ह्या पोरांना फक्त प्रोजेक्टसाठी छत्री सांगितली.
कुठला?
काय करणार तर काय काय चालली आहे,
नाही नाही, खाली ठेव पप्पा तिला.
काय करायचं काय आहे तुम्हाला?
आता बघतो, हे खूप जादा मोठं पण नाही, हे ना आहे.
चेअर नाही घ्यायची बाळा, चेअरची उंची होते जास्त,
चेअर नाही, चेअर नाही घेणार आहे. खाली बसूनच, खाली बसूनच आपण.
चालेल.
खालीच बसायला पाहिजे तुला.
खाली बस, खाली बसून चेक कर.
ते नाटकी पोरग आहे.
काय होतं पण नाही मला लिहिलं होते.
खाली
मग ती चेअर पण छोटी घेतली पाहिजे ते बघ ती.
हे.
हा
खूप जादा छोटी
नाही, जेवढा आपण घेतोय त्याच्या दुपटीनं अभ्यास तरी होतोय का रे?
ती छोटी असेल असं ही.
छोटी खुशी आहे ना, मोठी खुशी आहे.
पोरगं जागाव ऐकायच रेडी नाही. हां,
दोनों भी ना बघतो. औ
लागलं का?
नाही, बरोबर आहे.
नाही हलून लागलं होतं.
काय वाजलं? चेअर वाजतीये. अरे बस.
अरे वो तू उससे खेलते है. अभ्यास करून बघ, अभ्यास होतोय का बघ.
आयुष्य अभ्यास करायला चेअर मग नाही होत, खालीच बसायला पाहिजे,
हम्म? ते हे जाते ना
थोडे नाही असं करतो
उंचच जाते. चला,
असं चाल.
तो.
याला लॉक आहे का बघा, ते हलतंय किती
थोडं मोठं नाहीये.
हलतंय ते, कसं काय बरं?
वो घूम गया इसके लिए.
क्या गोम गया?
ते दुसरं वालं ते पण हे मोठे.
त्याला मजा आली तिथं, ते वाजते चेअर.
अरे पिल्लू, कुठलं पाहिजे सांग तुला, फायनल कर इथलं. मोटू मोटू पतलू की ते वालं पाहिजे?
मोटू पतलू
ते पाहिजे की ते पाहिजे?
मोठा वाला पाहिजे.
हे पण तेवढंच आहे.
मला ही टेबल मोठी वाली पाहिजे.
ते हलती आहे, ही टेबल हलती आहे, तिला ग्रिप नाही आहे, <clears throat> हलती आहे.
जायला होणार.
हे वाला अच्छा घेतलंय.
हम्म
दोन.
दो दोन आहे, एक घरी कुठलं घेऊन जायचं?
हे नाही हलत एवढं.
मग तुम्ही हे.
इथून मग स्टडी टेबल काही घेतला नाही, कारण तो खूप महाग लावत होते. आणि छत्री घेतली तेवढी, कारण शाळेत प्रोजेक्ट सांगितला आहे. तर असे रोज रोज व्हिडिओ बनवायचा मी पूर्ण प्रयत्न करेन. तर असंही आता काही काम नाही म्हटल्यावरती मी नक्की बनवेन व्हिडिओ. तर तुम्हाला आवडले असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.